नमस्कार, गोदाई किचनमध्ये सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. तर चला तर आज आपण मस्त असा ना गावरान पद्धतीमध्ये छान असा चिकनचा रस्सा कसा करायचा ते बघूया. अगदी साधी सोपी पद्धत आहे, जास्त तामझाम न करता मस्त अशी ही चिकन करी होते. चिकन रस्सा म्हणू शकता तुम्ही. अगदी मस्त गावठी पद्धतीने हा रस्सा बनतो आणि खरंच ही कोंबडीसुद्धा आहे ती मी गावरान घेतलेली आहे आणि बघू शकता मस्त असं जास्त वाटण घाटण अजिबात जास्त करायचं नाही, अगदी साधी सोपी पद्धत वापरून मी हे केलेलं आहे. तर चला बघूया कसं करायचं ते. तर इथे मी गावरान कोंबडी घेतली आहे. आता कोंबडी गावरान जर तुम्हाला घ्यायची असेल तर कोंबडी शक्यतो अख्खीच घ्यावं लागते. इथे आपल्याला चिरून ठेवलेली नसते, इथे अख्खी कोंबडी घेऊन त्याच्याकडून साफ करून घ्यावं लागते. तर एक दीड किलो कोंबडी होती, तर ती स स्वच्छ करून एक किलो भरली आहे. हळद आणि मीठ लावून याला ठेवून द्यायचं आहे, थोडंसं मुरवत ठेवायचं आणि नंतर आपण फोडणीला द्यायचं आहे. तोपर्यंत मसाला कसा करायचा ते बघूया. तर अगदी थोडे थोडे खडे मसाले वापरलेत मी, अगदी थोडे थोडे वापरलेत. मी गरम मसाला पावडरही वापरणार आहे आणि इथे गरम मसालाही थोडा थोडासा खडे मसाले मी घेतलेले आहेत मसाल्याबरोबर वाटण्यासाठी. तर जिरे आहे, धने थोडेसे आहे, दगडफूल, एक मसाला वेलची आहे, दोन तीन लवंगा आहेत आणि थोडंसं दगडफूल आहे. जे आहेत ते तुमच्याकडे वापरा किंवा पावडर मसाला असेल वापरला तरीही चालेल, काहीच हरकत नाही. मी थोडासा पावडर मसालाही वापरणार आहे, थोडंसं अगदी झणझणीत व्हावं म्हणून थोडेसे खडे मसाले वापरते. आमच्याकडे गावी ह्याच पद्धतीनं केलं जातं, गावचं म्हणा किंवा मी आता मुंबईमध्ये इथेच आम्ही घरात अशाच पद्धतीने छान असं खमंग झणझणीत असं पातळच चिकनचा रस्सा किंवा मटणाचा रस्सा आमच्याकडे शक्यतो असाच मी पातळ करते भाकरीबरोबर खाण्यासाठी. हा छान मस्त असा रस्सा होतो. आमच्याकडे धनगरी पद्धतीनंच आम्ही जेवण मी घरी बनवते आणि त्यासाठी आता याच्यामध्ये खोबरं घेतलं आहे. आता मी कांदा लसूण मसाला वापरते म्हणून मी ओलं खोबरं घेते. तुमच्याकडे कांदा लसूण मसाला नसेल तर मात्र सुकं खोबरं वापरलं तरी चालेल बरं का, कारण कांदा लसूण मसाल्यामध्ये बऱ्यापैकी सुकं खोबरं असतं, त्यामुळे ग्रेव्हीला घट्टसरपणा येण्यासाठी म्हणून खोबरं वापरलं जातं, ते मी ओलं खोबरं वापरते. एक वीस एक लसणाच्या पाकळ्या आणि दोन तीन इंच आल्याचा तुकडा, असं हे सगळं मी खमंग असं तेलावर परतून घेतले. म्हणजे तुम्हाला नंतर हे हा जो मसाला आहे ना मी पुढे कसा वापरते ते दाखवते तुम्हाला मी. अगदी पुन्हा परतून घ्यायची गरज नाही, त्यासाठी छान असं हे भाजूनच घ्यायचं. एक मोठी वाटी भरून कोथिंबीर घेतली. आता कोथिंबीर ही छान अशी भाजून घ्यायची आणि आता याच्यावरच हे गरम मसाला खडा मसाला जो भाजला आहे की नाही, अगदी थोडासाच आहे, तुम्ही बघू शकता, कारण पावडर मसाला तुमच्याकडे असेल तर मग हे खडे मसाले नाही वापरले तरी चालेल, पण आमच्याकडे कसं थोडंसं असं झणझणीत खातात, त्यामुळे दोन्ही वापरते मी, पावडर मसालाही वापरते.
आणि खडा मसालाही वापरते. आता हे सगळं काढून घ्यायचं थंड झाल्यावर आणि पाणी घालून याची मस्त अशी पेस्ट बनवून घ्यायची. अगदी बारीक वाटून घेते. याने काय होतं, बारीक वाटल्यामुळे रस्सा तुमचा आहे तो छान घट्टसर होतो. जास्त घट्ट पातळ जसं तुम्हाला पाहिजे तसं एकदम घट्ट किंवा थोडंसं पातळही करू शकता. मी शक्यतो मध्यम असं पातळ किंवा जास्त घट्ट नाही, पण बऱ्यापैकी असतं माझं रस्सा. आम्ही भाकरीबरोबरही खातो, भाताबरोबरही खातो, त्यामुळे शक्यतो मी असंच वापरते. आता पातेलं घेतलं, त्यामध्ये तेल घालायचं आहे. अगदी तीन ते चार चमचे तेल घेतलं. तेल बघू शकता मी किती घेते, कारण तुमच्याकडे कमी खात असेल तर थोडंसं कमी वापरलं तरीही चालेल. तेल छान कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे. तेल इथे मी शेंगदाण्याचं तेल वापरते, कारण आमच्याकडे घरी मी शेंगदाण्याचंच तेल वापरते. सनफ्लावर किंवा इतर कुठलं नाही वा शक्यतो वापरत, मी शेंगदाण्याचंच तेल वापरते. अगदी पूर्वीपासूनच आमच्या घरी शेंगदाण्याचंच तेल होतं. तर गावच्या ठिकाणी गावी असतानासुद्धा आम्ही शेंगदाण्याचं किंवा तिळाचं करडईचं तेल वापरलं जायचं. शेतात सगळे धान्य कडधान्य वगैरे पि असतं, करडई, शेंगा, तर ते घरी गावाला घाण्यावर तेल काढून आणायची अशी पद्धत आहे. त्यामुळे मुंबईला असल्यामुळे सुद्धा मी अगदी शक्यतो शेंगदाण्याचंच तेल वापरते. तेल छान गरम झालं की तेजपान घातलं, एक दोन तीन तेजपान घातले, चरचरू लागले की मग नंतर कांदा घालायचा. आता इथे मी तीन कांदे मोठे चिरून घेतलेले. आता याला कांदा जो आहे तो छान परतून घ्यायचा आहे. कांदा शक्यतो बारीक चिरून घ्या, म्हणजे कसं पटकन तुम्हाला कांदा लगेच मऊ होईल. थोडासा बारीक चिरून घ्यायचा. आता कांदा तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे मी सात ते आठ जणांसाठी हा रस्सा बनवते, त्यामुळे बऱ्यापैकी कांदा, बऱ्यापैकी मसाला वगैरे सगळं बऱ्यापैकी घेतलेलं आहे. जास्त रस्सा करते त्यासाठी. कांदा बघू शकता तुम्ही, अगदी मऊसूत होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. खरपूस भाजला पाहिजे कांदा. थोडंसं तुम्हाला वाटलं तर थोडंसं मीठ घालायचं आणि कांदा छान भाजून घ्यायचा. मी शक्यतो कांद्यामध्ये नाही मीठ घातलं, कारण आमच्याकडे कांदा लसूण मसाला असतो, त्याच्याही बऱ्यापैकी मीठ असतं, त्यामुळे मीठ घालायची घाई करत नाही मी, कारण मग मिठाचा अंदाज चुकतो. हे बघा, छान परतून घेतलं.
कांदा आणि मसाला जो आहे तो छान परतून घ्यायचा. आता याच्यामध्ये तुम्ही टोमॅटोही घालू शकता बरं का, मी घालत नाही टोमॅटो. शक्यतो मी नॉनव्हेजसाठी म्हणजे चिकन रस्सा असू दे किंवा मटन रस्सा असतो, रस्सा जो असतो नॉनव्हेजचा त्याच्यामध्ये टोमॅटो वापरत नाही मी. तुम्हाला जर तुम्ही वापरत असाल तर इथे वापरू शकता तुम्ही, पण मी नाही वापरत. फक्त कांदाच वापरला जातो. आमच्याकडे शक्यतो टोमॅटो नाहीत आवडत त्यांना खात. मग सुक्कं जेव्हा करतो त्यावेळेला मात्र मग टोमॅटो घातलं तरी चालतं. छान हे परतून घ्यायचं आहे, थोडा वेळ अगदी वेळ देऊन करायचं, म्हणजे कसं पटकन कांदा कसा छान भाजत राहायचं, म्हणजे करपला नाही पाहिजे, कारण कांदा जर एकदा करपला की खूप करपट असा वास येतो आणि मग तुमच्या रश्श्याला तशीच चव येते. हे बघा अशा प्रकारे असं हे भाजून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये जे हळद आणि मीठ लावून ठेवलेलं चिकन होतं ते घालून घ्यायचं आहे. हे मी असंच तेल जास्त ठेवून फोडणी घालून असंच शिजवते. काय तुम्हाला जर वाटत असेल तर दुसरी दुसऱ्या भांड्यामध्ये शिजवून तुम्ही घातलं तरी चालेल. मी तशाही पद्धतीने चिकनचा रस्सा बनवला आहे, आपल्या चॅनलवर आहे, तुम्ही बघू शकता. पण मी जे आहे ते आता हे डायरेक्ट असंच मी फोडणीला घातलं आणि याच्यातच मी पाण्यात शिजवून घेणार आहे. छान परतून घ्यायचं, बघू शकता अगदी तेल सुटेपर्यंत. आता हे चिकनचं पीस आहेत ते शिजवून घ्यायचे. तेलात बऱ्यापैकी शिजलं जातं. झाकण लावायचं आणि याला शिजत ठेवायचं. तोपर्यंत मसालाही बारीक करून घ्यायचा, म्हणजे जास्त वेळ लागत नाही. बाकीचं काय काम आहे ते करून घ्यायचं तोपर्यंत. हे बघा वाफ कशी छान दणदणीत अशी वाफ आली पाहिजे. आणि जे चिकनचं पाणी आहे ते असंच आटवून घ्यायचं आणि मग दुसरं पाणी घालायचं रश्श्यासाठी. लगेच पाणी घालायची घाई करायची नाही. हे जे मिठाचं पाणी आहे, हळद आणि मिठाचं पाणी, ते छान चिकनच्या पीसमध्ये मुरलं पाहिजे. म्हणजे आतपर्यंत मुरलं की ते जे पीस असतात की नाही खूप छान असे खम चवीला खूप चांगले लागतात. म्हणजे रश्श्यातलं जे चिकन आहे ते रस पाणी ओतल्यामुळे पानचट होत नाही. त्यासाठी ही एक ती छोटीशी टीप आहे, तुम्ही लक्षात ठेवा. मीठ घातलेलं, हळद मीठ घातल्यानंतर तेलात परतून घेताना लगेच पाणी न घालता जे पाणी सुटतं ते परत त्या पीसमध्येच आटलं पाहिजे, इतपत आपल्याला हे, हे बघा पाणी बऱ्यापैकी सुटलं आहे. आता ते छान आटवून घ्यायचं आहे एक दोन वेळेला झाकण ठेवून. हे बघा, कारण मी हे गावठी कोंबडी घेतले त्यामुळे थोडंसं याला शिजायला वेळ लागतो.
आता तुम्ही बॉयलर किंवा इंग्लिश कोंबडीचं घेणार असाल तर मात्र एवढा वेळ परतून घ्यायची गरज पडत नाही, कारण ते पीस लवकर शिजतात. आता याच्यामध्ये पाणी ओतून घेतलं, जेवढं पाहिजे तेवढं उकळलेलं पाणी ओतलं, थंड अजिबात पाणी ओतायचं नाही. तुम्ही बघितलं असेल मी पाणी ओतल्याबरोबर लगेच उकळी आली त्याला, म्हणजे एकदम उकळलेलं पाणी घेतलं आणि रशामध्ये ओतलेलं आहे. हे बघा मस्त असं हा रस्सा जेवढं पाहिजे तेवढं मी ओतून घेतलं. याला छान उकळी आली, पटकन उकळी येते. शक्यतो नॉनव्हेज करताना किंवा रस्सा करताना याच्यामध्ये उकळलेलं पाणी घालायचं. आणि आता हा वाटलेला मसाला आहे की नाही, हा आता फक्त या पाण्यामध्ये सोडायचा आहे. पुन्हा तो मसाला परतून घ्यायची गरज नाही. हे बघा मस्त असं हे कितपत तुम्हाला घट्ट पातळ लागतं तेवढं करून घ्यायचं. मी हा सगळा मसाला जो आहे तो रश्श्यामध्ये घातला, छान ढवळून घेतलं आणि याला छान उकळी काढून घ्यायची. हे बघा मस्त असं इतपत पातळ केलं आहे मी, तुम्हाला जेवढं पातळ पाहिजे तेवढं तुम्ही करू शकता. पण एकदा अशा पद्धतीने एकदम पातळ असा रस्सा तुम्ही करून बघा, मस्त भन्नाट लागतो रस्सा बघा. आणि शक्यतो गावठी कोंबडी घ्या, याची एक वेगळी चव येते. आता माझा कांदा लसूण मसाला आहे तो वापरते मी, तुमच्याकडे जो असेल तो तुम्ही वापरू शकता. कांदा लसूण मसाला माझ्याकडे विक्रीसाठी असतो, अगदी बारमाही असतो. आणि मी आत्ता जो वापरला अशाच कलरचा इतकं चवीचा असा असतो. मी बाहेर विक्रीसाठी आणि घरात वापरण्यासाठी हा एकच असतो माझ्याकडे. याला आता छान उकळी काढून घ्यायची, गॅस कमी करायचा आणि झाकण लावायचं, थोडंसं बाजूला करून घ्यायचं. हे बघा मस्त असा कट आला की नाही, अजिबात फोडणी द्यायची गरज नाही किंवा जास्त मसाला परतून घ्यायची गरज नाही. हे बघा मस्त असं लाल बुंद तरी आले, बघू शकता. हे बघा एकदम भारी दिसतंय की नाही बघा, दिसायला जेवढं भारी दिसतंय तेवढंच खायलासुद्धा मस्त असा हा रस्सा होतो. हे बघा गावरान कोंबडीचा रस्सा अगदी मस्तच होतो. तुम्ही कधी घेतली नसेल तर हा व्हिडिओ बघितल्यानंतर नक्की तुम्हाला घ्यावीशी वाटेल ती गावरान कोंबडी. आणि बऱ्याच जणांची अशी तक्रार असते की गावरान कोंबडी शिजत नाही, असं काही नाही, छान शिजते. रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आपण पुन्हा भेटू.